आणि कुठं तर मला यश भेटेल म्हणून मी असं आशा ठेवलं आहे यूट्यूबवर. किती पैसे मिळते यूट्यूबवर? अजून काही नाही बघा दादा, वॉच टाईमच वाढला नाही मला. बर आहे ताई. अजून पैसे नाही, काही नाही बघा. आमचं गरीब लोकांना पैशाची किंमत माहीत असते हो. पैसे असलेल्या लोकांना काही किंमत नसते पैशाची. मी पण काढू काय यूट्यूब चॅनल? काढा ना, कष्ट खूप करावं लागतंय, सगळ्यांचं बोलणं ऐकून घ्यावं लागतंय. हे म्हणजे अरे अरे हे काय यूट्यूबवर व्हिडिओ सोडते, तसं करते, असं करते, लई बोलतात हो लोक. ते सगळं सहन करून घ्यावं लागतंय बोलणाऱ्यांचं. मी तर खूप शिव्या खाल्ले घरातल्या लोकांकडून, बाहेरच्या लोकांकडून, तरी पण प्रयत्न करत आहे. बघू कुठंपर्यंत जातंय जातंय यूट्यूब. पण घरी शेती असल्यावर काय गरज आहे कुठे जायची? तुम्ही मालक आहात, राजा आहात, गुलामी करायची काय गरज आहे? तुमचं पण बरोबर आहे ना दादा. सगळीकडे थोडं प्रॉब्लेम असतंय, म्हणजे ते शेत तर कुठं जात नाही, आपल्याकडंच येत आहे. आपणच मालक आहे त्याचं सोडा खरं. थोडाफार पैसे कमवलं ना ते शेताला घालावं लागतंय, म्हणजे लेवल गवत वगैरे सगळं काढून घ्यावं लागतंय, लेवल वगैरे करून घ्यावं लागतंय. त्याला पैशाची तर गरज असतंय ना. सगळ्यांना किंमत असते पैशाची, असं काही नाही. नाही हो दादा, कारण मी स म्हणजे आता दोन वेळेस दोन तीन वर्ष झालं पैशाची किंमत मला काय मला सगळं कळालंय. लय भोग केले मी. पैसा असला तरीच सगळं असतंय आणि पैसा असला तरीच सगळे किंमत देतात. शिव्या काय शिव्या काय म्हणून म्हणलं तर काय सांगायचं. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
हं. हं. तुमचं घर इतकं छान आहे, जमीन पण खूप आहे, तरी पण तुम्ही म्हणतात की गरिबी आहे. हो दादा, ते शेतामधलं पीक आलं तरच गरीब मिटणार ना. पीक नाही आलं तर कुठलं काय हो.
मम्मी
आता आता सध्याला तर पीक त्या शेतामधलं पीक येत नाही. पीक येत होतं तेव्हा आम्हाला कोणी शेतामधलं पीक घेऊ घे म्हणजे घेऊ घेतलं म्हणजे कोणी घेऊ दिलं नाही. सगळेजण रागवून सोडले आणि पैसे घेऊन सोडले. पीक आलं की पिकाचं पैसे आलं की सगळेजण भांडण काढून सोडले आमच्यासोबत. सगळं पैसे घेऊन सोडले त्यांनी. म्हणून आम्ही शेताचं काम करत नाही. आमचं आहे शेत म्हणून असं म्हणत नाही. ऐ सॉरी विकाट हे. त्या प्रकारची गरिबी आहे. हो, तुम्हाला वाटतंय हो, तुम्हाला पैसे आहे वाटतं म्हणून तुम्ही एवढं बोलता. आम्हाला माहित आहे पैशाची किंमत म्हणजे काय.